तर लोक चांगले, आपण वाईटात तर लोक वाईटात. मग आपण चांगलं राहिलं तर आपल्याला चांगला विचार होतो, चांगले गावामध्ये न्याय मिळतो. काही ठिकाणी त्रास होतो, पण आपल्याला कसं असतं, 50-60 वर्ष आपण ह्या प्रवाहात आलेलो नसतो आणि मग या प्रवाहात न आल्यामुळं अचानक जर गावात आला तर मग गाव तुम्हाला थोडंसं जवळ करायला थोडं कानकुजारपणा करतं.
हां. हो हो हो.
मग त्याच्या त्या ठिकाणी काय विषय होतो की आपण आत्मविश्वास वाढवायला लागतो, त्याला विरोध करत बसायचं नाही. दादा ठीक आहे, आमची चूक काय ते आम्हाला सांगून दाखवा, आम्ही त्या ठिकाणी
कुत्र्या.
अरे अरे
दुरुस्त करू. दुरुस्त करण्याजोग्या विषय खूप काय असतो. जर आपण विरोध झाला तर त्याला भांडणं वाढत जातात, मग त्याला दर पडत जाते.
हा
हं.
तर दर न पडू देता प्रेमांना एक जीव कसा करता येईल, प्रेमानं एकत्र कसं राहता येईल, अशा स्वरूपाची वाटचाल आपण सगळ्यांनी केली तर न्याय मिळायला वेळ लागत नाही.
यावं
आता मला विश्वासही वाटत नाही. 2 वर्षापूर्वी तुमच्याकडे आलो, तुम्ही त्या तिकडं रानात कुठंतरी कोपऱ्यात होता, आहे का नाही गायरानामध्ये, पण तिकडे दिवसा भूतं पळायची, एवढं लांब लांब मला घेऊन गेले लोक.
हो. तिकडे हा हा हो. हा, अजून बी तसंच आहे सर, अजून बी तसंच आहे सर.
पण या ठिकाणं आल्यानंतर यांनी ते जागा घेतली 2 गुंठा,
हा, आहे ना जागेची याद्या कागदपत्र सर आपल्याजवळ.
आणि मग ते जागा घेतली, भरपूर भरलं तुम्ही.
हा, लई खड्डा होता दादा, लई खड्डा होता.
त्यावेळेस खड्डा होता खूप, हां भरलं खूप चांगलं आहे, चांगलं भरलं
हा, तरी 30-40 हजाराचा खर्च त्याच्या स्वतः सर सरपंचाच्या हाताने केलं हे.
या ठिकाण नाही, चांगलं आहे उलट.
हा,
प्लास्टर करा चांगल्या रीतीने, घराचा विषय घ्या, चांगला उपक्रम घेता येईल त्याचा चांगला, आणि 4 लोकांना चांगला संदेश जाता येईल. पाणी आहे का?
पाणी बिसलरी आलं ना, बिसलरी आम्हाला नाही,
पाणी आणून बाटल्या बिसलरी आणलेले आहेत.
नाही नाही नाही, आम्हाला नाही बाबा.
तुम्हाला आहे का वापरायला पाणी?
हे आता घेतलं सर, आता तरी बी काढलं नाही त्याला, 15 रोज झाले.
आता ते नळ काय आपलं अरे पाणी बिसलरी काय राहते
हे आपला हुसवास घेतला पण त्यानं काढून नाही दिलं कनेक्शन
हां
म्हणे, आज आज काढतो म्हणे नळ
का. आता रात्री मला त्यानं बोलिलं, कोणा सरपंचानं बोलिलं,
हां हां
आज काढतो म्हणे.
त्या माऊलीनं त्यानं बोलिलं बा काय म्हणे, अक्का उद्या सकाळी काढून देऊ म्हणे मला.
बरं बरं.
हा, काढून देतो म्हणे.
मी ते BDO साहेबांना काल बोललो आहे, ते लोकांना हर घर जल योजनाचा उपक्रम आधी ह्यांच्या घरापर्यंत गेला तर यांना थोडंसं गरज आहे पाण्याची.
हा हा सर, मला एवढं सर साहेब बोलू द्या, हात जोडून विनंती. पहिल्यानं की नाही हे तर लगत केलं, माती टाकीतली, ते बी भांडण करून करून तिथूनच तिकडे रोड घेतला म्हणलं. आणि मी काय माणूस नाही, घ्या ना घ्या ना सर, घ्या ना मॅम, घ्या ना सर. तिकडं त्याला जर त्यानं जर बोललं तर कोणा सरपंचांना अशी अशी भांडू राहिली, अशी अशी बोलू राहिली, बोलत तर नाही सर मी कोणाला होऊन नाही बोलणार, पण त्यालाच होऊन देणार अगोदर, त्याला होऊन देणार आणि नंतर मी शेड येणार आहे मागून. हात जोडले सर, म्या पाय पलीकडे खड्डे घेतले साहेब, तुम्हाला हे दोनच खड्डे दाखिले आणि तिथं पलीकडे खड्डे घेतलं, तिथून जे निघाले असं दुखणार थोडं थोडं दुखत होतं, तिथून जे निघाले का नाही इथं आले. मी विचारिते सर, अरे काय आहे धोरण हे सांगा मला, सांगून दाखवा.
बरं ते असू द्या, ते सार्वजनिक असतं गावाचा विषय, ऐका, त्याचा विरोधाचा विषय नसतो, फक्त गाव व्यवस्थेपासून थोडं दूर असत.
हां हां
तर त्याला मी तहसीलदार साहेबांना बोललो आहे काल, सदर विषयातून ते थोडंसं घरापासून थोडं जागा आहे, भरपूर जागा आहे नदीच्या कडेला.
हो हो नाही ना दादा ते
की थोडीशी जागा चेंज करून घ्या असं बोललेलं आहे.
हां हां
त्याच्यात थोडं ते चेंज करून घेतील. तुमचं एक लेखी पत्र त्यांना देऊन ठेवा. सदर विषयातून आमच्या लोकसंख्येच्या बारके पोरं आहेत, त्यांनी ते गोष्टीला थोडा मनामध्ये अजून अंधश्रद्धा आहे ना, ते थोडंसं माणूस एक दिवस आपल्याला सगळ्यांना त्याच मार्गे जायचं आहे.
हां
एक दिवस आपल्या सर्वांना, कुणाला ते चुकलेलं नाही. परंतु काय काय आता तुम्हाला हे ग्रामीण भागात तसं वाटतं, परंतु काही ठिकाणी शहरामध्ये असं घराणे असंच स्मशानभूमी आहे, खेटून आहेत.
सर
आपल्याला थोडंसं मनामध्ये ते गुजत राहतं, अरे बाबा भूत खेतं अमुक तमुक ते रडणं विषय ह्या गोष्टी नसाव्या.
हा ना, हा ना, तेच रे सर मेरे. हां
त्यांना काय वाटतं की बाबा आम्ही विकत जागा घेतली आणि विकत जागा घेऊन बी हा जाणून बुजून त्रास असं एक वाटलं मनामध्ये. तर तसं काय मनामध्ये घ्यायचा विषय नाही. तर तुम्हाला नको असलं तर ते एक तहसीलदारांना तो अधिकार असतो, तहसीलदारांना अर्ज करायचा.
केला अर्ज सर, तहसीलला केलं, BDOला केलं
त्या विषयातून ते करतील थोडंसं आणि ते चेंज करून घेतील.
सर. ते म्हणले ना मला रात्री बोलले तिथं आता हे आहे ते म्हणे ते दोन्ही बरं का सरपंच दोन्ही म्हणले कट्टाबाई मी तिथं घेऊ शकत नाही बरं का, तिथं घेऊ शकत नाही. मी माझ्या पाया पडले, मला तू साहेब मला अडून बोल राहिले, ते गोडीन बोल राहिले, आपण काही ह्याच्या विरुद्ध नाही बोलला ते, मग तिथून बी मी घेतो. आणि आता तिथं जाऊन त्याच्या जिथं काय ते मसनजोगी आहे का तिथं त्या मसनजोगीमध्ये मस्त पया चालू केला त्यानं, मी जास्ती पया चालू केला. आणि मग एक माणसाला तिथं अडीलं मला, मग आज मला बोललेलं सकाळी, त्या संध्याकाळी बोललेलं त्यानं, म्हणजे इथं घेता तिथं नको, तिथं घेता तिथं ते कोणता माणूस होय गावाच्या पलीकडे जिथं मसनजोगी झाली का आता
कोण पहिली ते जे काय तिथं त्यांचं त्यांचं आहे तिथं चालू आहे. तुम्हाला काय बोलण्याचा संबंध नसतो.
मला ते बोल राहिले ना सर, मग तिथं बी त्या लोकांना अडीलं ना सर, त्याच्या ते अडीले तर मग आता कुठे घेऊन राहिले मला रात संध्याकाळी मला त्याला बोलून घेतलं, मला गावाच्या खाली घेतला त्यानं.
हा, जिथं कोणाला अडचण नाही अशा ठिकाणी घेतलेलं चांगलं असतं.
हो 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 मग बोलले ते.
त्यामुळे गावाच्या, मला काय म्हणायचं, गाव प्रवाहामध्ये येताना गावाच्या मुलांना शिक्षणात कसं आणता येईल, गाव प्रवाहात येताना आपण स्वच्छ कसं राहता येईल, गाव प्रवाहात येताना आपण नशा करणार नाही, आपण दारूच्या व्यसनी जाणार नाही, गाव प्रवाहात येताना कोणाची भांडणं करायची नाही, गाव प्रवाहात येताना पोलिसांशी पोलीस स्टेशनशी चांगल्या विचारानं राहण्याची गरज आहे.
हां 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 नाही
त्या सगळ्या गोष्टी जर आपण अवलंबल्या तर आपल्याला कुणाचाही त्रास होत नाही.
जाणे
आणि एवढं करून बी काही गोष्टी त्रास होत असेल तर आपल्याला न्यायदेवता आहेत ना.
सर. मग माझं काय बरं बोलून
इथं गावामध्ये कुणालाही न बोलता आपण आपल्या अधिकाऱ्यांना जाऊन बोलायचं, साहेब असा असा त्रास आहे. परंतु तुम्ही कोणालाही त्रास द्यायचा नाही, तुम्ही कोणाला बोलायचं नसतं, कळलं का? कायदा सुव्यवस्था राखण्याकरता तुम्ही जसं म्हणले की बाबा ते पहिले काय माने साहेब, त्याच्या आधी सुरेश साहेब, त्यांच्यापेक्षाही चांगल्या स्वभावाची व्यक्ती तुम्हाला आज भगवंतानं मिळवून दिले.
बरं बरं ना बरं हो हां
तुमचं भाग्य आहे, लक्षात घ्या. एवढे चांगले अधिकारी पोलीस खात्यात घाईघाई मिळत नाहीत. तुम्ही काहीतरी भाग्यवान आहात की तुम्हाला चांगले अधिकारी इथं मिळायला लागले. आणि या चांगल्या विचारानं, नाहीतर ठाणेदार कधी पाला येऊन बसले का?
नाही.
ठाणेदार कधी अख्खा दिवस तिथे पोलीस स्टेशनचं काम सोडून इथे येऊन बसलेले असं दिसले का तुम्हाला कधी?
नाही नाही सर.
मग ते सकाळपासून आमच्या माझ्या संगती आहेत, सकाळपासून सगळ्या लोकांचे मनभावना जाणून घेत आहेत.
येऊन गेलो ना, 4 दिवसापूर्वी येऊन गेलो ते.
हा, आणि मग ह्या गोष्टी कोण तुम्हाला सहकार्य करतो एवढं?
हा येऊन गेले. हा का साहेब, साहेब थांबणारे बोलता साहेब, भांडणं करू नका.
गावाल्याला सांगून गेले, आम्हाला सांगून गेले, भांडण करू नका म्हणे.
ते कैलास गुंजा उठला सर, मग माझ्यावर आला ते चिडून. पण साहेब बोलले ए समोर मी आहे म्हणे, दोन्ही पाय इकडे बोलायचं नाही इकडे बोलायचं नाही म्हणे.
ते काय असेल ते तुम्ही
हा
दादा, ते मी
भांडणं करायचं
थांब. आज साहेबाला कोणी सत्कार नाही केला सर, पण मी आले आले बरोबर कोणी पार इथले कोणीच गेले सर, पण आले आले बरोबर मला तिथं सत्कार करायला गेले सर.
मोळाला गेलो तुम्हाला तर माहिती आहे. तर मी येता येतानाच मला अडीलं तो दादा. मला फाट्या हरशी फाट्यावर येता येतानाच अडीलं. ते मला का कैलास गुंजाळ काय म्हणे, तुझ्या आईला सांगून दे, नाही तुम्ही माझे पाहुणे जेवढे तेवढे बोलून घेईन, घरात घुसून मी मारणार आहे.
मग त्याच्यानंच मला हातात बसते जास्त काय म्हणत
आणि कॅमेरा काय आलाय?
मी हरशी फाट्याला दादा मी होतो.
अरे घरात घुसून मारलं चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलं.
चांगलंच आहे ना, त्याच्या कथानच आहे, चालूच आहे सर, बघा त्याला नाही.
हे कशाला आहे? हे 24 तास चालू आहे का नाही? कोणाला भीक मागायची का तुम्हाला? आयतं नुसतं त्यांनी यायचं आणि पकडायचं आणि न्यायचं.
हो हो
उद्योग चांगलाच असतो ना, हे काय वाईट नसतं.
मस्त.
आपण कुणालाही उलट ते म्हणले करतो म्हणून आपण बी लगेच शांततेचा आणि चांगल्या मार्गानं आपण सगळा मार्ग सोडलाय, कळलं का?
16.
आपण अजून एक मार्ग साबण आणि पाणी, मी तिन्ही ठिकाणी बोललो आतापर्यंत.
थांब रे.
हा, साबणाची आणि पाण्याची ओळख घालून घेणं गरजेचं आहे आपल्याला.
हां हां हां
कटिंग, दाढी,
हॅलो, नमस्कार, बोला ना.
स्वच्छता आणि स्वच्छ राहणं, स्वच्छ विचारानं जाणं, एवढंच मी विचार, बाकीचं मला काही कळत नाही.
हो, आहे.
सर, आता खालाकडच्या गावाची मुलं इथं गावात घेतली नाही म्हणे, जास्ती मुलं झाले म्हणे, जास्ती.
कधी तुम्हाला जेव्हा यायचं तेव्हा आहे मी.
ऐक ना सर, तुम्ही म्हटलं दोन शब्द ऐकून घ्या ना सर.
अरे त्या विषयाला विषय तुम्ही.